तर आता पाहू बातमी बीएमटीसीच्या कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांवरती. चाळीस वर्षापासून झगडत आहेत बीएमटीसीचे कर्मचारी, एकनाथ शिंदे न्याय देणार का? सिडकोच्या बंद पडलेल्या बीएमटीसी परिवहन सेवेतील कर्मचाऱ्यांना प्रत्येकी शंभर चौरस फूट क्षेत्रफळाच्या दुकानाचे गाळे देण्यास राज्य सरकारने याआधी मान्यता दिली आहे. मात्र अनेक वर्ष झाली तरी त्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही. त्यामुळे हे कर्मचारी हवालदिल झाले आहेत. बीएमटीसीचे कर्मचारी आपल्या सोबत आहेत, पाहूया त्यांचे याबाबत काय म्हणणे आहे.
नमस्कार.
नमस्कार.
आपला जो सिडकोचा बी एम टी सीचा जो अनेक वर्ष गेली प्रकल्प आपला प्रश्न रखडलेला आहे, शासनाने देखील त्याची अद्यापपर्यंत दखल घेतलेली नाही. तर आपल्या काय मागण्या होत्या आणि कशा प्रकारे ही सेवा बंद झाली होती आणि आपल्याला पुढे कुठल्या पद्धतीमध्ये आपण आंदोलन वगैरे काय करणार आहात का याबाबतीत?
आंदोलन आता काय करणार साहेब, बरेच आंदोलन करून झालं, ब- बऱ्याच लोकांना भेटून झालं, आमदार खासदार सर्वांना भेटून झालं. कोण म्हणतो आम्ही करून देतो, कोण म्हणतो तर आम्ही करून देतोय, पण कोणी याच्यात हा- हात घालत नाही. आज एकोणचाळीस चाळीस वर्ष झाली जवळजवळ. आज अर्धे कामगार गेले वरती, अर्धे कामगार जे काय आहेत ते आशेवर बसून आहेत. का काहीतरी सा मिळेल बाबा सिडकोकडनं फुल नाही फुलाची पाकळी, पण त्याची पण काय कोणी दखल घेत नाही.
शंभर चौ
आता बघू काय होते, तुम्ही काय करता ते.
शंभर चौरस फुटांचं दुकान देण्यास सरकारने यावेळेला मान्यता दिली होती.
हां हो
याबाबत कोणाला दुकान वगैरे उपलब्ध झालेलं आहे का
अजून काही नाही झालं.
नाही का कोणाला काही म्हणजे काहीच त्यातली माहिती नाही.
अद्यापपर्यंत?
द- दुकानाची जागा पण नाही दिली आणि काही कोणी काही केलं नाही,
आणि ही सेवा बंद झाल्यानंतर सिडकोतर्फे काय आपल्याला म्हणजे कुठली मानधन किंवा त्याच्यामध्ये त्याचा मोबदला काय मिळाला आहे का?
काही दिलं, काही देण्यात आलेलं नाही.
याबाबत आपण कुठल्या कुठल्या नेत्यांना पत्र वगैरे दिलेलं आहे किंवा संपर्क केलेला आहे?
सगळे नेते ए टू झेड झाले,
सगळे एक नेता नाही राहिला असा की बाबा नेता राहिला आहे म्हणून, फार सर्वांना लेटर देऊन झालेलं आहे. हां, सगळ्या फाईल, सगळ्यांचे रेकॉर्ड, को कोणत्या साली लागले, कोणत्या साली त्यांचं देहांत झालं, त्यांचे वारसदार कोण, संपूर्ण सगळी सिडकोला माहिती आहे.
फाईल दिली, सगळं झालं, पावत्या फाडले.
नऊ फेब्रुवारी चौऱ्याऐंशीला बंद पडले, तिथपासून अजून कोणी का कसलीही दखल घेतलेली नाही.
इलेक्शन आले की येतात तात्पुरते, इलेक्शन आले की येणार ते.
बस तेवढ्यापुरता आम्ही करून देतो. हां, पाच वर्ष तुम्ही बघा वाट.
महाराष्ट्रामध्ये किती कामगार असतील असे ज्यांचं
अठराशे कामगार होते ना?
अठराशे म्हणजे पाचशे गेले आता ते,
हां, अठराशे होते, अठराशे पन्नास काहीतरी आहे.
अठराशे पन्नास आहेत
यानंतर काय आंदोलनाची वगैरे भूमिका आपण घेणार आहेत?
सगळे झालेत, सगळे ए टू झेड झालं, काही नाही राहिला.
रस्ता रोको करून झाला, सिडकोचा रस्ता रोको करून झाला सिडकोवरती, सगळं काय झालं, पण काय कोणी दखल नाही घेतली.
एम डीला भेटून झाला, प्रशांत ठाकूरला भेटून झाला, सगळं झालं.
हे प्रशांत ठाकूर झाले तुमचे.
म्हात्रे, कोण म्हात्रे ते वारले, श्याम म्हात्रे साहेब, त्यांनी पण भरपूर केलं, पण काय त्यांचा पण काय उपयोग नाही झाला.
आपण बघू शकता की या ठिकाणी सिडकोचे जी बी एम टी सी जी परिवहन सेवा होती ही बंद पडल्यानंतर त्यांच्या कामगार आज अ, अत्यंत दुरावस्थेमध्ये, त्यांचं आज त्यांना घराचं घर चालवणं देखील कठीण झालेलं आहे. आणि यामध्ये टोटल अठराशे पन्नास कामगार असून पाचशे कामगार मला वाटतं अ, मयत झालेले आहेत.
पाचशे पाच पाच सहाशे कामगार अ, गेले.
मात्र त्यांच्या कुटुंबाला देखील कुठल्याही प्रकारचा गाळा किंवा कुठल्याही प्रकारचा मोबदला हा मिळालेला नाही, कोणताही अनुदान दिलेलं नाही.
अनुदान काहीच नाही.
अनेक नेत्यांना त्यांनी संपर्क केला होता, काही कामगार नेते असतील, अ, आमदार असतील, त्यांना देखील संपर्क केला होता. मात्र शासनाकडून अशी कोणत्याही पद्धतीची अंमलबजावणी झाली.
या संदर्भात लवकरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना समक्ष भेटून या विषयावर तातडीने कारवाई करण्याची मागणी कामगार करणार आहेत. नवी मुंबई शहराची उभारणी करताना सिडको महामंडळाने मुंबईतील बेस्टच्या धर्तीवर बी एम टी सी परिवहन सेवा सुरू केली होती. सलग बारा वर्ष अविरत सेवा दिल्यानंतर विविध कारणांमुळे नऊ फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी ही सेवा बंद केली. त्यामुळे या ठिकाणी काम करणाऱ्या पंधराशे सत्याऐंशी कर्मचाऱ्यांवर कुऱ्हाड कोसळली. यामधील पाचशे कर्मचाऱ्यांचा आजपर्यंत मृत्यू झाला असून त्यांचे कुटुंब न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. सिडकोने योग्य मोबदला देणे गरजेचेच होते, परंतु सिडकोने ही जबाबदारी झटकली. परिणामी मागील अडतीस वर्षांपासून बी एम टी सीचे कर्मचारी न्यायासाठी झगडत आहेत. अखेर अकरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी संचालक मंडळाच्या बैठकीत ठराव करून या कर्मचाऱ्यांना प्रत्येकी शंभर चौरस फूट क्षेत्रफळाचे दुकान किंवा भूखंड देण्याचा निर्णय घेतला. त्यापैकी नगर विकास विभागाने या कर्मचाऱ्यांना शंभर चौरस फुटाचे दुकान देण्यास मान्यता दिली. मात्र आज बरीच वर्ष उलटून गेल्यानंतरही बी एम टी सी कर्मचारी न्यायाच्या प्रतीक्षेत असून कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. तरी याबाबत कामगारांना भाजपा सरकार व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे योग्य न्याय देणार का, असा सवाल उपस्थित होत आहे.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.